मुरारजी पेठेत उच्च दाबाची विजेची तार कमी दाबाच्या तारेवर पडल्यानं 50हून अधिक घरातील टीव्ही, फ्रीज, दिवे, पंखे जळाले.
मुरारजी पेठेत उच्च दाबाची विजेची तार तुटून कमी दाबाच्या तारेवर पडल्यानं परिसरातील वीज ग्राहकांच्या घरांमधील विविध विजेची उपकरणं जळाली, तर 22 जणांचे वीज मीटर जळून खाक झाले. किती ग्राहकांची किती उपकरणं जळाली याची माहिती घेण्यात येत आहे. अंदाजे 50हून जास्त ग्राहकांच्या घरातील TV, fridge, LED bulb, set top box, पंखे आदी जळाले. दरम्यान पंचनाम्यानंतर वीज ग्राहकांना नुकसान भरपाई देणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. या घटनेमुळं एक ट्रान्सफॉर्मर बंद पडला. त्यामुळं 175 ग्राहकांचा वीज पुरवठा शनिवारी मध्यरात्री 2 ते रविवारी दुपारी 12 वाजेपर्यंत बंद होता. विजेची तार तुटण्याचा प्रकार तांत्रिक कारणामुळं घडल्याचं कंपनीचं म्हणणं आहे. रविवारी दुपारी 12 नंतर वीज पुरवठा सुरळीत झाला. दूध पंढरी कार्यालयाच्या बाजूला ट्रान्सफॉर्मर आहे. तिथून जुनी पोलीस लाईनच्या वळणापर्यंत जाणारी 11 केव्ही क्षमतेची उच्च दाबाची 400 मीटर लांबीची तार तुटली आणि ती त्या खालील LT विजेच्या तारेवर अर्थात कमी दाबाच्या विद्युत तारेवर पडली. यामुळं स्फोटाचा मोठा आवाज झाला आणि परिसरातील वीज पुरवठा बंद झाला. यामुळं या दोन ट्रान्सफॉर्मरवरून वीज जोड असलेल्या 175 ग्राहकांची बत्ती गुल झाली. काही वेळानं महावितरणचं पथक घटनास्थळी पोहोचलं. पाहणी केल्यानंतर दुरुस्तीचं काम सकाळी होणार असल्याचं सांगण्यात आलं. सकाळी 9 वाजल्यापासून दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलं. दुपारी 12 वाजेपर्यंत दुरुस्ती पूर्ण झाली.